नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. बीड येथील मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर महाराष्ट्रातील राजकारण चांगलेच तापले आहे. देशमुख यांच्या गुन्हेगारासोबतच या गुन्ह्यामागचा मास्टरमाइंड शोधावा अशी मागणी सातत्याने देशमुख कुटुंबाकडून करण्यात येत आहे. तसेच या प्रकरणाचा हस्तक्षेप विहिरीत तपास व्हावा यासाठी मंत्री dhananjay munde यांच्या राजीनाम्याची मागणी देखील सातत्याने करण्यात येत आहे. नैतिकतेच्या दृष्टिकोनातून dhananjay munde यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी जोर धरत असतानाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे dhananjay munde यांचा राजीनामा घेणार का असा सवाल उपस्थित करण्यात येत आहे. याबाबत मंत्री चंद्रकांत पाटील यांनी महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबाबत विचारले असता ते म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दोन हजार चौदा पासून महाराष्ट्राचं नेतृत्व करत आहेत. सरकार गेलं तेव्हापासून विरोधी पक्षनेते विरोधी पक्षनेते होते, नंतर सरकार आल्यानंतर ते उपमुख्यमंत्री झाले आणि आता मोठ्या बहुमतासह ते पुन्हा मुख्यमंत्री झाले आहेत. या सगळ्या काळातील अनुभव असा आहे की ते काही विशेष विषय निकर्षपर्यंत येत नाहीत तोपर्यंत निर्णय घेत नाहीत, मात्र निकर्ष आल्यानंतर ते कुणाला सोडत देखील नाहीत. dhananjay munde हे दोषी असतील तर त्यांच्यावर देवेंद्र फडणवीस हे कारवाई करतील असे संकेत चंद्रकांत पाटील यांनी दिले आहेत. वाल्मिक कराड याने अनेक शेतकऱ्यांची फसवणूक केली असल्याचा आरोप करण्यात येत आहे. याबाबत विचारलं असता चंद्रकांत पाटील म्हणाले, एस आय टी आपलं काम करत आहे. सगळ्या प्रकरणाचा सखोल तपास करण्यात येत आहे. या तासाच्या माध्यमातून या तपासाच्या माध्यमातून आतापर्यंत आरोपींना मोकाका लावण्यात आलेला आहे. तसेच वाल्मिक कराड याचा शस्त्र परवाना देखील रद्द करण्यात आला आहे. या प्रकारामध्ये कोणालाही सोडणार नाही अशी भूमिका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली असून ते त्या पद्धतीनेच या प्रकरणाचा साक्षमोक्ष लावतील असे चंद्रकांत पाटील म्हणाले. भाजपाच्या शिर्डी येथे झालेल्या अधिवेशनाच्या दरम्यान आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी तयार राहण्याच्या सूचना भाजपा कार्यकर्त्यांना देण्यात आल्या आहेत. याबाबत बोलताना चंद्रकांत पाटील म्हणाले, सुप्रीम कोर्ट निकाल आला की निवडणुकीची प्रक्रिया सुरू होईल. येत्या बावीस जानेवारीला कोर्टाचा निकाल येतो, त्यापूर्वी त्यावरती पुढील परिस्थिती अवलंबून असणार आहे. ओबीसी आरक्षणाबाबत सुप्रीम कोर्टाने निर्णय घेतल्यानंतर निवडणूक प्रक्रिया सुरू होईल असे देखील चंद्रकांत पाटील म्हणाले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.